आखाड्यात यावं. महादेव पाटील पंच कृपया आपण मैदानात यावं. महादेव पाटील पंच कृपया आपण मैदानात यावं. ऋषिकेश पाटील लंगडा, सूरज कलानी, लक्ष्मी पाटील कांबळे, शिमला विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार राजेश दसरा पाटील साहेब, त्याचबरोबर माननीय काशीनाथ कांबळे, युवा नेते राहुल देसाई साहेब, आपलं खूप खूप स्वागत. चंद्रगड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट माजी आमदार माननीय राजेश साहेब, आपलं खूप खूप स्वागत. माननीय जयवंत कांबळे, माननीय जयवंत कांबळे, आपण आखाड्यात यायचं आहे. आपल्या शुभहस्ते कुस्ती लावली जाणार आहे. मान्यवरांना विनंती की या ठिकाणी आपण फोटो पूजनसाठी कृपया.
माननीय माजी आमदार चंद्रपूर विधानसभा माननीय राजेश पाटील साहेब यांच्या उपस्थित छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न होत आहे. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. बादशाहांना मातीत घालून तोडून नसलेलं हिंदवी स्वराज्य ज्यांनी स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये आदर्श घडवून दिला. ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. अनेक पाव्यांना आपला मल्लविद्या शिकवणारे छत्रपती शिवाजी महाराज, उत्तम कुस्तीगीर असणारे शिवाजी महाराज. शिवाजी महाराज हे उत्तम उत्तम कुस्तीगीर होते. कुस्तीमधील अनेक गोष्टी जाणणारे होते. हा महाराजांच्या प्रतिमेचं पूजन माननीय काशीनाथ कांबळे, सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. शक्तीची आणि भक्तीची देवता म्हणून हनुमंतरायांचं नाव घेतलं जातं. त्यांच्या प्रतिमेचं पूजन माननीय काशीनाथ कांबळे यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे.
माननीय जयवंत कांबळे आपण आखाड्यात यायचं, आपल्या शुभ हस्ते कुस्ती लावली जाणार आहे. माननीय जयवंत कांबळे, शिवाजी कुत्रे आर्मी, कृपया आपण आखाड्यामध्ये यायचं आहे, आपल्या शुभ हस्ते कुस्ती लावली जाणार आहे. बापू वन्याळकर, बापू वन्याळकर आपण आखाड्यामध्ये यायचं आहे, आपल्या शुभ हस्ते कुस्ती लावली जाणार आहे. Jyotiba Patil Mukadam, chemist association Kowad, chemist association Kowad यांच्याकडून रोख रक्कम 5000 रुपये देणगी आलेली आहे.
Akash आकाश पुजारी नेटूरचा विजय.
मंडळाच्या वतीने खूप खूप आभार.
हा 25 नंबरचा गणपती दाटे, हात वरती गणपती दाटे. कोण आहे? जोडलंय काय? गणपत दाटे कोणाच वर करायचं? मी काय? गणपत दाटे कोण आहे?
कोवाड केंद्राचे केंद्र प्रमुख माननीय SK Patil sir.
Omkar Sutar Nitur. ए बा, नाव काय तुझं?
कोवाड केंद्राचे केंद्र प्रमुख माननीय SK Patil sir, आपलं खूप खूप स्वागत. माननीय जयवंत कांबळे, शिवाजी कुटरे, गणपती अनोलकर, बापू वंद्याळकर, ज्योतिबा पाटील मुकादम आपल्या शुभ हस्ते कुस्ती लावली जाणार आहे. कृपया आपण आखाड्यामध्ये यायचं आहे.
ओंकार सुतार निटूरचा आणि प्रकाश.
25 नंबरची कुस्ती गणपती दाटे विरुद्ध
चला या लावली घ्या. तो प्रकाश आहे आणि त्याच्यावर ओंकार सुतार निटूरचा पांढरा लांगेतला आहे.
ओमकार सुतार.
पार्थ पाटील कंगवारी, आपण तयारीला लागा.
पहिलं पाहुणे म्हणून ज्योतिबा पाटील मुकादम आले, त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लावायचं आहे. ज्योतिबा पाटील मुकादम, जयवंत कांबळे या दोघांच्या शुभ हस्ते कुस्ती लावायची आहे.
सुदेश लडके बाडगे, आपण तयारीला लागा. रोहित आले. एक एक कुस्ती घ्या आता. पार्थ पाटील, सुदेश लडके, आपण तयारीला लागा.
संजू संजू फोटो घ्या. हा 13 नंबर विठ्ठल पैलवान विठ्ठल मोरे, आपण पास घ्यायचा आहे. 13 नंबर पैलवान विठ्ठल मोरे.
अनिल ठाकरे पहलवान, आप अंदर आइए. मानवंदना के लिए अंदर आइए अनिल ठाकरे पहलवान. पार्थ पाटील कंगळारी ही सहाची नाही हो, ती जोडलेली आहे सहाची.
त्यांच्या शुभ हस्ते. मेडिकल असोसिएशन उत्तम मंत्री कृपया आपण आखाड्यामध्ये यायचं आहे.
एम साहेब, एम पाटील साहेब,
उत्तम वांद्रे कृपया आपण आखाड्यामध्ये यायचं आहे.
एम पाटील साहेब, आपण कुठं आहात?
कुठली?
6 नंबरची कुस्ती म्हणून लावायला लागल्या.
माननीय कुमार पाटील आपण कुठं असाल तर आखाड्याकडे यायचं आहे.
जोडलेली आहे ती ही आता
माजी उपसरपंच पुंडलिक जाधव आपल्या शुभ हस्ते कुस्ती लावायचंय, आपण आखाड्यामध्ये यायचं आहे. सचिन बसवप्रभू
म्हणून घ्या.
आपण आखाड्यामध्ये यायचं आहे.
6 नंबर मध्ये घेऊ नका.
आपल्या शुभ हस्ते कुस्ती लावली जाणार आहे.
सगळे असणारे
उत्तम वांद्रे कृपया आपण आखाड्यामध्ये यायचं आहे.
चला ते आले दोघं. पाहुणे साहेब कशी सर
एक नंबरचा पहिलवान
आ गया पहलवान आ गया. नंबर 1 च्या लडकीचा पहलवान अरे ठाकूर.
साहिल शेख शाहू आखाडा कोल्हापूर आपण पास घ्यायचे आहेत. मान्य राजू कनोली आपण पंच म्हणून उपस्थित राहायचं आहे. मान्य राजू कनोली. 5 नंबरची कुस्ती विक्रम शिंदे आपण पास स्वीकारायचा आहे.
सांगतो तुम्हाला, जरा ऐका. त्या कुस्तीचा तुम्ही 6 नंबर म्हणून आकर्षक लावली आणि हे पाकिट जर गेलं 7 याला कोण देणार? नंबर का लावला? नंबर ठेवू नका ना, नंबर टाकू नको.
हा आणि नंबर 1 चे पहलवान राघू ठोंबरे आपण आखाड्यावरती या.
हा पंच म्हणून भैरू पैलवान निट्टूर आपण आखाड्यामध्ये पंचाची कामगिरी करायची आहे. माजी सैनिक संघटनेचे कृपया एकनाथ सुर्वे आणि सर्व त्यांची मंडळी आपण आखाड्यामध्ये यायचं आहे. आपल्या शुभहस्ते कुस्ती लावायची आहे. दशरथ गणपती वांद्रे, दशरथ गणपती वांद्रे कृपया आपण आखाड्यामध्ये यायचं आहे.
18 नंबरला पाहुणे.
आणि
रोहित तीर्थकुंडे आणि प्रणव उचगाव.
दशरथ गणपती वांद्रे, संभाजी गोविंद भोगन, कृपया आपल्या शुभ हस्ते कुस्त्या लावायचे, आखाड्यात यायचं आहे. ML साहेब, पाहुणे आलेले आहेत, कुस्त्या लावा.
आजच्या कुस्तीला पाहुणे घ्या. आतल्या
पाहुणे आलेले आहेत.
एकडच्या बाजूला ऋषिकेश पाटील, कृष्णा पाटील राशिवडे विजय
झाली कुस्ती.
दोघे. त्या कुस्तीला आतल्या पाहुणे घ्या, पुढच्या कुस्तीला पाहुणे घ्या. एक सुंदर कुस्ती आलेली आहे. भगव्या रांगेतला सनी राशिवडे आणि तांबड्या रांगेतला सागर कलवली
अहो संभाजी ते तिथं MN संभाजीला घ्या ना, संभाजीला घ्या, दोघे दोघे पावडे घ्या ना.
सूरज कलवली. ठीक आहे.
हा, दशरथ गणपती वांद्रे आणि संभाजी गोविंद भोगन
हा पुकार दिलेला आहे ढेरे असतात.
यांच्या शुभ हस्ते कुस्ती लावली जात आहे.
रोहित तीर्थ कोंडे विरुद्ध प्रणव उचगाव. पाहुणे
पंच म्हणून गावदेव पाटील निट्टूर, आपण काम बघायचं.
8ला पाहुणे घ्या. 7 पाहुणे घ्यायला लावा. घ्या.
पंचांना एक विनंती आहे, कुस्ती झाल्यानंतर कोण विजेता झालेला आहे जर असं कृपया आमच्याकडे तो विजयी पैलवान इकडे पाठवून द्या, आम्ही तो रेकॉर्ड करतोय.
हा 18चे पाहुणे घ्या.
नंबर 6 नंबर 6 म्हणू नका.
नाही ते थोडे
भैरव साहेब तुमची कुस्ती आहे ती.
चेअरमन संभाजी आढाव, आपण आखाड्यामध्ये यायचं, आपल्या शुभेच्छा कुस्ती लावायची आहे.
आकर्षक कुस्ती.
लक्ष्मण जाधव, कृपया आपण आखाड्यामध्ये यायचं, आपल्या शुभ हस्ते कुस्ती लावायची आहे.
पार्थ पाटील जरा लवकर या पावल्याला विनंती आहे. जरा लवकर या पावल्याला विनंती आहे. आणि वेळ धरू.